तर मच्छीच्या वासाने पण तुम्ही इथे पोहोचाल. मासे स्वस्त आहेत हे खरी गोष्ट, आणि संध्याकाळचं पण असतं हे market. आणि पाकड कसं तुकडा? आता आपण आहोत ते मासे कटिंग होतात ना, बघा आता आलेला आहे क्रू. गोव्यामध्ये गेला तर तुम्हाला चोनक म्हणून मी प्रॉपर हिरवी टोळ आहे, हिरव्या कलरची टोळ. दोन फॅमिली खातील एवढ्या फल. आणि मोठी मुशी पण आहे आणि पाला आहे, एकदम ताजी सुरमई आली आहे. इकडे बघा केवढे मोठे मासे आहेत ते, जास्त असतील वीस पेक्षा, जवळजवळ बारा पापलेट आहे.
हे पूर्ण तीनच वाट होती.
साईज बघा कोळंबीची. आणि सगळे घेतले तर वेस्टर्न साईडचं फेमस मालाडचं fish market. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे मालाडला आणि आपल्यासमोर आहे ते मालाडचं fish market, वेस्टर्न साईडचं फेमस मालाडचं fish market. आणि त्याच market ला आज आपण आलो आहोत आणि ते market आता आपण एक्सप्लोर करणार आहोत. बरेच लोक आपल्याला कमेंट करत होते की मालाडचं fish market दाखवा, एक्सप्लोर करा आणि तिकडे स्वस्त मासे मिळतात. तर चला म्हटलं तर मालाडचं fish market पण एक्सप्लोर करूया. ह्याच्या अगोदर पण आपण एक दोन वेळा केलेलं आहे एक्सप्लोर, पण त्यावेळचे सीझन वेगळे होते. आता हा सीझन वेगळा आहे, हा पावसाळ्यानंतरचा सीझन आहे. आजची तारीख आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या तारखेला काय रेट असणार आहे fish market मध्ये ते आपण बघूया. चला तर मग fish market मध्ये. हे आहे मालाडचं fish market. क्रेडच्या क्रेड बाहेर निघतायत आपण येतोय तेव्हा. आणि हे एवढंच नाही आहे, त्याच्या पलीकडे पण अजून आहे. इकडे कोळंबी आहे. कशी आहे कोळंबी? सगळी का एक वाटा? एक वाटा शंभर रुपयाचा आहे. छोटीवाली कोळंबी आहे. आणि सगळे घेतले तर दोनशे रुपये, तीनशे अडीचशे. बघा अडीचशे सगळे वाटे कोळंबीचे. आणि मांदिली कशी आहे? हा वाटा बघा, हा वाटा आहे पन्नास रुपयाचा आणि हे आज दोन वाटे आहेत, हा आहे शंभर रुपयाचा वाटा. बांगडे कसे देते? हा बघा दोनशे रुपयाला जवळजवळ दहा बांगडे आहेत, दोनशे रुपयाला बांगडे आहेत. आणि बोंबील अजून येत आहेत हा गाड्यांमधून, म्हणजे आवक चालू आहे अजून. ते कसे आहेत बोंबील? शंभर रुपयाला सगळे? हा मग एकच वाटा आहे ना? हा बघा जवळजवळ दहा बारा बोंबील आहेत. साईज बघा, शंभर रुपयाचा वाटा आहे बोंबीलचा. आणि कोळंबीचा वाटा कसा आहे? सगळी तीनशे रुपयाला. बघा ही एवढी सगळी दिसते ना, ही तीनशे रुपयाला कोळंबीचा वाटा. कशी कोळंबी? बघा आठशे रुपये. साईज बघा कोळंबीची, एकदम मोठ्या कोळंबी आहे. आणि आठशे रुपयाला सांगते ते बघा कोळंबीचा. काय कापून ठेवलंय?
हे फलय आहे, फलय
फले कापून ठेवले. आणि वाट्यावर कसा वाटा?
तीनशेला. हे पूर्ण तीनच वाट होतील, तीनशेला एक वाटा.
ओके बघा, ओके म्हणजे ह्या एक एक वाटा तीनशे रुपयाला लावतात आहेत.
एवढे याचं तीनच वाट होतील.
हे सगळे तीन वाटे आहेत पूर्ण ही पलई.
शंभर ते शंभरला बोंबील शंभरला घे.
आणि बघा शंभर रुपयाला केवढे बोंबील आहेत बघा, बारा पंधरा बोंबील आहेत शंभर रुपयाला.
चांगले आहेत ते ताजे पाहिजे.
बघा आणि हे बघा मांदेलीचा वाटा आहे शंभर रुपये. हा बघा शंभर रुपये वाटा मांदेलीचा. हे कुठली मच्छी असते हो ताई?
हा कुठून येते?
मांदेली.
मडवरून. बघा, मडची मच्छी आहे ही. मड बाटी तिकडचे हे मांदिली आहेत. इकडं फलही त्यांनी पूर्ण कट केलेलं आहे. आणि बघा, हे वाटे करतायत आता. बघा, एक एक वाटा वाढत चाललाय ना. हा एक वाटा तीनशे रुपयाला मिळेल तुम्हाला. बघा, हा एवढा वाटा तीनशे रुपयाला. आणि कोळंबीचा वाटा कसा लावते मग? एक वाटा. हे किती वाटे? दोन ना? बघा, हे दोन वाटे आहेत, एक वाटा दोनशे रुपयाचा. आणि इकडे बघा लेपा आहे. कसा वाटा आहे लेपाचा? बघा, दोनशे रुपयाला वाटा आहे लेपाचा. केवढे लेपे आहेत बघा, जवळजवळ पंधरा पंधरापेक्षा जास्तच असतील लेपे. दोनशे रुपयाला आहे हे बघा.
सफेद पाण्याचे दादा, मस्त पापड.
आणि पापलेट कसा वाटा?
सगळी पंधराशे बोलते.
बघा, पंधराशे रुपयाला पापलेट सांगितलेत सगळी.
सफेद पाण्याची कमी होणार.
जवळजवळ बारा पापलेट आहेत बघा, एक डझन पापलेट आहेत आणि पंधराशे रुपयाला सांगितले आहेत.
बोला, कमी होणार.
रेट कमी होईल थोडाफार गेलात तर.
बोला, कमी करणार.
कसा आहे पापलेट ताई? हे बघा, हे पण पंधराशे रुपयाला आहेत. साईज बघा केवढी आहे. हे बघा, हे पंधराशे रुपयाला. हे बारा आहेत ना? बघा, एक डझन पापलेट आहेत पंधराशे रुपयाला. इकडे बळे, बळे कसे आहेत हे सगळे? पाची पण बघा, पाची बळे मिळतील तुम्हाला शंभर रुपयाला.
लेपा लेपा तीनशेला वाटा.
हे बघा, हा लेपाचा वाटा तीनशे रुपयाचा. किती आहेत? वीस एक आहेत का? जास्त असतील वीस पेक्षा. आणि हे बघा, हा काटेरी आहे. कसा वाटा आहे काटेरीचा? हे सगळे बघा, एवढे सगळे काटेरी पन्नास रुपयाला मिळतील तुम्हाला. आणि डोम्याचा वाटा हे बघा, हे बघा, हे पण डोमी आहे, हे पण डोमी आहे आणि हे पन्नास पन्नास रुपये वाटे आहे. हे केवढे आहेत बघा मासे, भरपूर आहेत आणि डोमे आहेत ते. मासे स्वस्त आहेत हे खरी गोष्ट आहे Malad fish market ला. आणि लॉटमध्ये ते बघा मासे. इकडे बघा करली आहे. कशी करली?
तीनशेला जोडी.
हे बघा, तीनशे रुपयाला जोडी आहे करलीची. आणि हलव्यांचा पण वाटा आहे बघा, हे आठ हलवे आहेत. कसे? बघा, पाचशे रुपयाला आठ हलवे. आणि इकडे बघा सुरमई आहे, अं, जवळजवळ एक किलोच्या आसपासची सुरमई आहे. ही सातशे रुपयाला सांगतात ताई आणि ही सहाशे सहाशे रुपयाला. आणि हे बघा, ही ताजी दाखवतात पण नाही ताई मासे. बघा, Malad fish market मध्ये त्या सुरमई आहेत. आणि भाव होईल घ्यायला आला तर थोडंसं पन्नास शंभर रुपये कमी होतील. असं नाही की सातशे म्हणजे सातशे, पन्नास शंभर रुपये नक्की कमी होतील. आणि इकडे बघा केवढे मोठे मासे आहेत ते. हे बघा, करली कशी आहे ताई?
करली भाऊ आठशेला एक आहे.
आठशे रुपयाला एक करली आहे.
मोठी आहे करली, लहान नाही आहे.
नाही, मोठी करली आहे.
ए सुरमई घ्या सुरमई.
आणि सुरमई किलोवर मिळेल ना? सुरमई किलोवर की तुकडीवर?
पीसवर चार पीस सातशे रुपयाला, सहाशेला देऊ.
कसा पीस? बघा, ह्या सुरमईचे चार पीस मिळतील तुम्हाला. एवढा एक पीस असेल, सातशे रुपयाला चार पीस मिळतील तुम्हाला. सहाशे पर्यंत पकडा तुम्ही. बघा, ह्या सातशे सुरमई आहे. हलवा पण तसाच आहे का पीसवर की?
हलवा अख्खा सोळाशे रुपये.
बघा, अख्खा सोळाशे रुपयाला हलवा आहे. आणि ते मासेच मोठे मोठे आहेत. ही सुरमई कशी देते ताई?
ही बाराशे.
बाराशे रुपयाला सुरमई आहे आणि दिसते चपटी सुरमई आहे.
चपटी आहे आणि पांढरीवाली आहे, कालीवाली नाही आहे.
पांढरीवाली बघा, पांढरीवाली सुरमई. आणि मोठी पापलेट आहे. जोडीवर आहे हे बघा, ही सोळाशे रुपयाला दोन पापलेट आहेत, पंधराशे भर येतील तुम्हाला. आणि इकडे कोळंबीचा वाटा आहे, तो कसा आहे? बघा, सहाशे रुपयाला कोळंबीचा वाटा आहे. एवढे मोठे मोठे आहेत कोळंब्या पण. हे बघा, इकडे मोठ्या मोठ्या सुरमई आल्यात, एकदम ताजी सुरमई आली आहे. हे बघा ही, आणि ही पण बाराशे रुपये ना. बघा, बाराशे हजार रुपयाला मिळेल तुम्हाला ही सुरमई. इकडे खेकडे आहेत, कसे आहेत खेकडे? कसे?
आठशे रुपयाला हे, पाचशे रुपये.
हे बघा, आठशे रुपयाला. साईज बघा केवढी आहे. आठशे रुपयाला सहा ना, सहा. आणि हे पाचशे रुपयाला सहा. हे छोटेवाले पाचशे रुपयाला सहा. आणि हे लाल्या कशा आहेत? बघा, शंभर रुपयाला एक वाटा आहे लाल्यांचा. इकडे बघा सुरमई आहे, तीनशे रुपयाला मिळेल तुम्हाला ही सुरमई. करली कशी आहे ताई?
हजारची आठशे.
बघा, आठशे रुपयाला. केवढ्या मोठ्या करल्या आहेत त्या, आठशे रुपयाला मिळतात. आणि इकडे खापरी पापलेट आहेत, कशी आहे ती कलेट?
थोडी पंधराशे.
पंधराशे रुपयाला जोडी. हे बघा, हे पंधराशे रुपयाला जोडी आहे कलेटची. आणि आपली सफेद पाण्यावाली हजार रुपये जोडी आहे. साईज बघा केवढी आहे. आणि याच्यापेक्षा मोठी का कलेट आहे ती कशी?
चार हजारला दोन.
चार हजाराला दोन. वा, चार हजाराला दोन कलेट आहेत. तर बघा, हा पाला आहे गाबोळीवाला, हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, इकडे पण आहे सुरमई आहेत.
ताजे.
बघा, आठशे आठशे रुपयाला मिळेल तुम्हाला. आणि लहानवाले कशी देते?
लावणी जोडी आठशे.
बघा, जोडी आठशे रुपयाला. बघा, सातशे रुपयापर्यंत मिळेल तुम्हाला हे.
सगळ्या ताजे.
बघा. आणि पाला आहे हा. कसा पाला?
मला सांगायला हजारला.
हजार रुपयाला. बघा, हजार रुपयाला पाला आहे, गाबोळीवाला पाला आहे. गाबोळी आहे ना? हा बघा गाबोळी. हे बघा, हात लावून बघा. हे बघा, मोठी गाबोळी आहे, हजार रुपयाला. इकडे लॉबस्टर आहेत, कसे आहेत मावशी लॉबस्टर? हे बघा, दोन हजाराला हे सगळे लॉबस्टर आणि मोठे लॉबस्टर आहेत. हे बघा, पंधराशे पर्यंत मिळतील तुम्हाला. आणि लॉबस्टरची साईज बघा केवढी आहे. रावस कसं आहे हो?
बाराशेला एक.
बाराशेला एक. बघा, बाराशे रुपयाला एक रावस आहे. आणि पाला भरपूर दिसतोय market मध्ये. आणि हजार बाराशे रुपयाचा हा पाला असतात गाबोळीवाले.
हा दोन हजाराला दे.
बघा, दोन हजार रुपये वाट आहे पापलेटचा, सफेद पापलेट आणि अठराशे रुपयाला आहेत. आणि खापरी कशी आहेत मग?
कापरी पंधराशे सांगते, बाराशेला दे.
बघा, ही पाच आहेत खापरी पापलेट, सहा आहेत, सहा खापरी पापलेट आहेत, बाराशे पर्यंत मिळतील. मुशी कशी आहे?
गो रेखा तीनशेला तीन आहे, सहाशेला सहा.
बघा बघा, तीनशे रुपयाला तीन मुशा मिळतील तुम्हाला या साईजच्या, तीनशे रुपयाला तीन. आणि मोठी मुशी पण आहे, ही बघा, ही एकदम मोठीवाली. ही कशी मग एकच? हजार रुपयाला एक मुशी आहे मोठी.
पाचशेला तीन.
हे बघा, हे पाचशे रुपयाला तीन मुशा मिळतील तुम्हाला. आणि त्या त्या तुम्हाला आठशे रुपयाला तीन मुशा आहेत. पल्ले कशी आहे?
आठशेला.
कितीला?
ताजे आठशे.
हे बघा केवढी मोठी फलई आहे, आठशे रुपयाला. बघा सातशेला अख्खी फलई. बघा अख्खी फलई तुम्हाला सातशे रुपयाला मिळेल. केवढी मोठी आहे बघा, दोन फॅमिली खातील एवढ्या फलई एवढी मोठी सातशे रुपयात मिळेल तुम्हाला. आणि हा बघा इकडे खाजरी मासा आहे, समुद्रातच मिळतो, शिलापीसारखा दिसेल पण हा खाजरी आहे. कसं देतं खाजरी?
सातशेला एक.
बघा सातशे रुपयाला एक खाजरी मासा. तुम्ही पुढे आलात ना की तुम्हाला आतमध्ये पण एवढं market आहे, मालाडचं fish market. आणि इकडेच बाजूला मालाडचं स्टेशन आहे, स्टेशनच्या वेस्ट साईडला म्हणजे मालाड वेस्टला हे market आहे, स्टेशनच्या बाजूलाच. आणि स्टेशनमधनं बाहेर पडला तर मच्छीच्या वासाने पण तुम्ही इथे पोहोचाल, त्यामुळे एकदम बाजूला लागूनच स्टेशनला मालाड वेस्टला हे market आहे आणि बरंच मोठं market आहे. सध्या इकडे क्रेटच्या क्रेट भरणं सुरू आहे. बघा इकडून आता दुसरीकडे सप्लाय होणार बाहेर, क्रेटच्या क्रेट भरणं सुरू आहे बघा इकडे क्रेट. आणि ही बघा टोळ आहे, हिरवी टोळ. आणि आजपर्यंत आपण हिरवी टोळ हिरवी टोळ जी म्हणत होतो ना ती कधी हिरवी नाही दिसली मला, पण आज पहिल्यांदा दिसली हिरव्या कलरमध्ये बघा ही टोळ. आणि कशी देतात ताई टोळ या? बघा हा वाटा लावलाय दोनशे रुपयाचा, जवळजवळ सहा सात आठ टोळ आहेत या बघा या. आणि प्रॉपर हिरवी टोळ आहे, हिरव्या कलरची टोळ आहे. पहिल्यांदा बघायला भेटले मला एवढ्या दिवसामधून, म्हणजे पहिल्यांदाच लाईफमध्ये हिरवी टोळ हिरव्या कलरमध्ये. इकडे बघा ही करली आहे, दोनशे रुपयाला एक करली आहे. आणि सुरमई आहे बाराशे रुपयाची. आणि छोटी पापलेट आहेत.
पाचशेच्या दोन आहेत घ्या.
ह्या वाटा कसा?
तर पाचशेचा वाटा.
हा बघा पाचशे रुपयाचा वाटा आहे. छोटी पापलेट आहेत, बारा आहेत. आणि या पाचशे रुपयाच्या दोन सुरमया मिळतील तुम्हाला छोट्या साईजच्या. हा बघा jitada आहे, थोडा काळपट कलरचा आहे, काळा jitada. आणि हे बघा टेस्टी एक नंबर. कसा दिला jitada ताई?
तो पंधराशे.
पंधराशेचा बघा हा jitada. हा बघा, आणि हा पण आहे jitada, ह्याला खाजरा पण म्हणतात. म्हणजे खाजरा आणि jitada एकच आहे. आणि गोव्यामध्ये गेला तर तुम्हाला चोनक म्हणून मिळेल jitada, तिकडे गोव्यामध्ये चोनक म्हणतात त्याला. आणि गोव्याचा फेमस चोनक मासा. आणि हा तुम्हाला आठशे रुपयाला मिळेल jitada. रावस कसे दिले ताई
रावस हजारला जोडी. दादा असं पकड नाही.
हे सगळे की जोडी? बघा हजार रुपयाला जोडी आहे रावसची. आणि केवढा मोठा होता बघा jitada, खूप मोठा jitada आहे.
हा करकर आहे, ही घोळ आहे,
हा बघा हा करकर आहे. करकर कसा?
तो हजार रुपयाचा आहे.
बघा हजार रुपयाला एक करकर आहे. आणि इकडे घोळ पण आहे बघा, ही घोळ आहे, बोत काढलेली.
दोन हजाराची.
बघा ही घोळ आहे दोन हजार रुपयाची. ताईंकडे असे मोठे मोठे मासे आहेत. आतमधल्या साईडला पण market एवढं लक्षात ठेवा, बाहेर नका जाऊ. आणि इकडे पण असे मोठे मोठे मासे मिळतात. हे बघा, आणि इकडे आपण सुरमई घेतली आहे ह्या ताईंकडनं. बघा ह्या ताईंकडनं हा हलवा आहे, कसा?
यो बाराशेला एक आहे
बाराशे रुपयाला एक हलवा आहे.
आणि ते हजार रुपयाची. एक पीस हजार रुपये. मोठी आहे बाई सातशेला एक.
इकडे आपण घेतले सुरमई आणि एक नंबर मासे मिळतात इथे. लास्टला आपल्याला सर हेकरू, हेकरू कसा वाटा आहे? बघा दोनशे रुपये हेकरूचा वाटा आहे. आणि राणी बघा राणी पण दोनशे रुपये आणि ढोमी शंभर रुपये. हे बघा आत्ता आलेला हेकरू खाली झाला आत्ता जस्ट. हे बघा कोळंबीचा वाटा एक तीनशे रुपयाचा आणि दोन्ही घेतले तर पाचशे रुपयाला. इकडे बळे आहेत आणि तीन बळे दोनशे रुपयाला ना.
चार देते जा.
बघा चार देतात बळे दोनशे रुपयाला आहे. बघा मोठे मोठे बळे आहेत. अच्छा बांगडे
अडीचशेचे दोन वाटे दोनशेला देईन. साफ पण कर.
बघा दोन वाटे म्हणजे जवळजवळ बारा बांगडे ह्या साईजचे दोनशे रुपयाला मिळतील तुम्हाला. आणि सहा बांगडे शंभर रुपयाला. बघा फ्रेश बांगडे आहे बघा या ताईंकडे.
हो, या मोठे आणल्या दादा.
हे बघा इकडे मुशा बघा केवढे आहेत.
तुम्हाला किती पाहिजे?
अडीचशे रुपयाला एक, चारशे रुपयाला जोडी आहे मुशीची. थोडाफार रेट होईल घ्यायला गेले तर थोडाफार रेट होणार.
हा, होणार, इकडे तिकडे होणार, इकडे तिकडे होणार प्रेमाशी.
बघा या ताई सांगतात इकडे तिकडे होणार, म्हणजे कमी होईल, जास्त नाही होणार, टेन्शन नका घेऊ. सांगितल्यापेक्षा वाढवून नाही सांगणार. हे market होतं Malad fish market आणि तुम्हाला इथे मच्छी ना त्यांच्याकडे कट करून नाही मिळणार फ्रीमध्ये, त्यासाठी तुम्हाला पुढे यावं लागेल कट करायला, मासे कट करायला. मासे कट करायचे वेगळे चार्जेस द्यावे लागतात. आता आपण आहोत ते मासे कटिंग होतात ना तिथे, ते सर्व मासे कटिंग होतात, तिथे मासे कट करून मिळतात तुम्हाला. आणि इकडे मासे मिळतात पण. इकडे ताई सांगतायत तीस रुपये कापायचे, एक किलो सुरमई कापायचे तीस रुपये. इकडे पण मोठे मोठे मासे ठेवले तर हे बघा. आणि पाकड कसा तुकडा,
पाकड घेतली ती पाहिजे
कसा आहे तुकडा?
चारशेला दोन जा, पाचशेला तीन, तीन घे.
बघा चारशे रुपयाला दोन तुकडे, हे पाचशे रुपयाला तीन तुकडे, थोडे कमी करून मिळतात. आणि या मावशीकडे तुम्हाला सुरमई कापून मिळेल वीस रुपयाला, म्हणजे आता मी घेतो वीस रुपयामध्ये कापून. बघा ही सुरमई आणि ताजी आहे ना मावशी, हे बघा एकदम फ्रेश सांगितले कापताना. आणि ह्यांच्याकडे नाही घेतले तरी त्यांनी फ्रेश सांगितले म्हणजे एकदम बरोबर आहे सुरमई.
मग
हे बघा
बाजार चांगला आहे एकदम फ्रेश.
चांगला आहे बाजार ना, आणि बारीक करा ते.
बाजार ताजाच येते.
हा बघा ताजा बाजार आहे. आणि हे सुरमईचा हा तुकडा कसा आहे
पा पाच पीस आहे हजारला,
बघा, पाच पीस हजार रुपयाला ह्या सुरमईचे. बघा हा रावस आहे, दाडा रावस आहे का? बघा दाडा रावस. आणि हा तुकडा कसा आहे बघा बाराशे रुपयाला एवढा तुकडा आहे दाडा रावस.
बाराशे रुपयाला एक.
म्हणजे ह्या मावशींकडे तुम्ही आलेत तर तुम्हाला मच्छी तर कापून मिळेल दुसरीकडनं आणलेली, सोबत ह्या ताईंकडे मच्छी पण मिळेल. हे बघा इकडे. आणि कसा आहे गोळ पीस?
चारशेला एक.
बघा चारशे रुपयाला एक पीस आहे गोळ पीस.
दोन पाहिजे.
आणि इकडे मुंडी पण ठेवली आहे, गोळीची मुंडी आहे ना, कशी
कुठली पाहिजे?
कशी देते अर्धी?
अख्खी आठशेला.
आठशे रुपयाला आहे बघा गोळीची मुंडी तुम्हाला आठशे रुपयाला मिळेल अख्खी. आणि हे बघा इकडे कटिंग करून मिळेल, पुन्हा हे कटिंग करायचं market आहे, तीस रुपये, चाळीस रुपये, वीस रुपये, जशी साईज असेल तसं. तर मित्रांनो असं होतं हे आपलं मालाडचं fish market. मोठं market आहे मालाडचं आणि सकाळी खूप लवकर येतं आहे, म्हणजे चार पाच वाजल्यापासून सुरू होतं आहे market. ते सकाळी अकरा वाजेपर्यंत असतं, पण थोडं एक्सटेंडेड बारा वाजेपर्यंत पण होतं. पण अकरा वाजल्यापासून इथे उचलायला येतं सगळ्यांना, म्हणजे चला चला म्हणून सांगायला. आणि आता ऑलमोस्ट संपलं आहे market.
आणि संध्याकाळचं पण असतं हे market. संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतात. संध्याकाळी पाच वाजता येतात ते आठ वाजेपर्यंत मासेवाले असतात. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा मालाड फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.